नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे आळतेमधून. शिक्षण क्षेत्राबरोबर सामाजिक राजकीय क्षेत्रातही प्राध्यापक अशोक कांबळे आळतेकर यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यामुळे सेवानिवृत्तीनंतरही ते सामाजिक व राजकीय क्षेत्रात महत्त्वाची भूमिका घेऊन शाहू फुले आंबेडकर यांचे विचार समाजामध्ये पेरण्यासाठी प्रयत्नशील राहतील अशी अपेक्षा कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी व्यक्त केली. ते कोडोली हायस्कूल व भाई शंतू पाटील ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक अशोक आळतेकर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आळते, तालुका हातकणंगले इथं आयोजित केलेल्या सत्कार समारंभात बोलत होते. शिक्षकांनी सेवानिवृत्तीनंतरही सामाजिक कार्यात भाग घेऊन समाज घडवण्यावरती भर द्यावा व आपले निवृत्तीनंतरचे जीवन सार्थकी लावावे असे प्रतिपादन श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी अशोक आळतेकर हे माझ्याबरोबरच व्यवसाय शिक्षण विभागात एकत्रित कार्यरत होते. त्यामुळे त्यांचे शिक्षण क्षेत्रातील तसेच सहकारी संस्था व ग्रंथालयातील वाचक चळवळीतील कार्याबद्दल त्यांचा मला अभिमान वाटतो. त्यांच्या ग्रंथालयातील चळवळीसाठी आम्ही संपूर्ण सहकार्य करू असे आश्वासन दिले. यावेळी माजी आमदार राजीव आवळे यांनी अशोक आळतेकरांनी माझ्या सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक प्रबोधनाच्या चळवळीत माझ्या पाठीच्या भावाप्रमाणे सातत्याने उभा राहून सहकार्य आणि मार्गदर्शनही केले. आज जिल्ह्याच्या पितृतुल्य नेतृत्वाच्या राजर्षीच्या शाहूंच्या विचारांच्या वारसदारांकडून त्यांच्या हातून सत्कार होतोय, तो आम्हाला अभिमानास्पद आहे अशा भावना व्यक्त केल्या. तसेच शिक्षक नेते दादासाहेब लाड यांनीही अशोक आळतेकर हा माझा लाडका विद्यार्थी आणि शिक्षण क्षेत्रातील सहकारी असून भावी सामाजिक चळवळीत सर्व ग्रामस्थ त्यांच्या पाठीशी राहतील अशा अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी सध्या सगळीकडे अस्वस्थ वातावरण आहे, घुसमट आहे, अशा आव्हानात्मक वातावरणात नवा मार्ग स्वीकारून कृतिशील सामाजिक परिवर्तनाची लढाई आपल्याला लढावी लागणार आहे, त्यात अशोक आळतेकर सक्रिय होतील असे प्रतिपादन केले. यावेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे राज्य अध्यक्ष राजीव कसबे, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष V. V. Patil, Sukumar Kothawale, doctor Abhijit Ingawale, Shrikant Patole, Ananda Ghadge, Ganesh Khatavkar आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमास कोडोली विभाग शिक्षण संघाचे चेअरमन अजिंक्य पाटील, प्रकाश पाटील, विठ्ठलभाई पाटील, प्रमोद काका कोरे, उपसभापती प्रवीण जनगोंडा, विशांत महापुरे, संदीप दबडे, ॲडव्होकेट दत्तात्रय कवाळे, बाळगोंडा पाटील, सुभाष करके, संजय कुमार पाटील, संजय दीक्षित, गुलाब मुलानी, रियाज मुजावर, मुख्याध्यापक गोपाल साठे, मुख्याध्यापक पवार, अभिजित शर्मा, बाबासाहेब यशवंत, अशोक हातकणंगलेकर, सूर्यवंशी, रुपा वायदंडे, विनोद महापुरे, अक्षय साळवी आदी अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षण क्षेत्रातील शिक्षक व मान्यवर तसेच मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते.